नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन रेसिपी शूट करत आहोत. तर तिचं नाव आहे बीट पावभाजी. तर आजपर्यंत आपण जनरली साधी पावभाजी खाल्ली आहे, तर ही बीटपासून कशी तयार करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, पावभाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया.
तर
मित्रांनो, पावभाजी बनवताना दोन गोष्टींची काळजी घ्यायची, ती म्हणजे की ज्या उकडायच्या भाज्या आहेत त्या वेगळ्या करायच्या आणि जे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे म्हणजे फायनल आपल्याला चॉपिंग करावं लागणार आहे, तर त्या अशा दोन प्रकारच्या भाज्या असतात. तर मी त्या तुम्हाला आता पुढे दाखवणारच आहे. चला तर पहिले आपण साहित्य बघून घेऊया. तर मित्रांनो, मी इथे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी फ्लावर, 3 बटाटे, एक मोठा असा बीट घेतलेला आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण भाज्या वाटाणा, फ्लावर, बटाटा आणि बीट आपण एका कुकरमध्ये लावून घेणार आहोत आणि त्याची 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. एकीकडे आपण 3 टमाटे, 2 कांदे आणि एक मोठी अशी शिमला मिरची घेतलेली आहे, तर हे आपण चॉपिंग करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण या भाज्या बाजूला करून घेऊया आणि ह्या भाज्या आपण आता कुकरला लावून घेऊया.
कुकरमध्ये मी संपूर्ण भाज्या ॲड करून घेतलेला आहे. वाटाणा, त्याच्यानंतर फ्लावर, बटाटा आणि बीट. आता मी याच्यामध्ये 3 टोमॅटो ॲड करते. तर हे टोमॅटो आपल्याला प्युरीसाठी लागणार आहे आणि वरचं साल आपण काढून घेऊया. टोमॅटो याच्यामध्ये सुद्धा कुक केले तर चालतात किंवा मग सेपरेट केले तरी चालेल, पण अशा पद्धतीने आपण आता कुक करणार आहोत. असाल तर त्यांना पाण्याचा अंदाज सांगून देते, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक तांब्या घ्यायचा, एक तांब्या भरून हे पाणी ॲड करायचं आणि एक ग्लास भरून कंप्लीट आपल्याला 3 ग्लास, हे बघा मापाने मी तुम्हाला दाखवून दिलेले आहे. हा माप धरायचा आणि या मापानुसार तुम्हाला हे याच्यात पाणी ॲड करून
आपण कुकरचं झाकण लावून घेऊया.
अशा पद्धतीने मी आता कुकर स्टीम
हाय फ्लेमवर आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि छान अशी बॉईल करून घेणार आहोत संपूर्ण भाजी. ते तुम्हाला पुढे दाखवतेच.
तर मित्रांनो, मी येथे एक शिमला मिरची ती चिरून घेत आहे आणि संपूर्ण भाज्या मी आता चॉप करून घेणार आहे. तर शिमला मिरचीमधले जे बी असतात त्या बाहेर काढून घ्यायच्या आणि पूर्ण निकामी करायची शिमला मिरची. तर मित्रांनो, आपण इथे संपूर्ण भाजीचं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर मी इथे एक मोठी शिमला मिरची चॉप करून घेतलेली आहे, 3 टमाटे, 2 कांदे आणि संपूर्ण भाज्या मी इथे मॅश करून घेतलेल्या आहे. आणि बीटचं पाणी, जे भाजी आपण मॅश केल्या होत्या तर ते बीटचं पाणी त्याच्यातलं उरलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या रेसिपीतला सर्वात महत्त्वाचा मुख्य घटक म्हणजे की बीटचं पाणी. तर ज्या भाज्या मी वाफवून ठेवल्या होत्या त्याच्यातलं बीटचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला नॅचरल कलर द्यायचा आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये संपूर्ण एक बीट टाकलेलं आहे. तर पुढे दाखवतेच तुम्हाला. चला तर आता फोडणी देऊन घेऊया. तर मी येथे अमूलचं एक बटरचं स्लायसेस घेतलेले आहे. तर ज्या पद्धतीने आपण अमूलचं बटर ॲड करणार आहोत, तर मी आता इथे एक प्लेट करणार आहे. त्यानुसार मी
अमूल बटरची एक छोटी स्लाइस घेतलेली आहे.
तर आपलं बटर छान मेल्ट झालेलं आहे. तर आपण यामध्ये कांदा ॲड करून घेणार आहोत. कांदा छान असा परतू द्यायचा. आपला कांदा छान परतला गेलेला आहे. आता मी यामध्ये शिमला मिरची ॲड करत आहे. तर शिमला मिरची छान अशी आपण परतून घेणार आहोत.
तर शिमला मिरची छान अशी परतल्या गेली आहे. आता यामध्ये मी 3 टमाटे छान असे बारीक चिरून ॲड करून घेणार आहे.
तर संपूर्ण भाजी आपण खालीवर करून घेणार आहे आणि छान अशा परतून घेणार आहोत, जेणेकरून भाजीमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी राहता कामा नये याची काळजी घेणे. तर मित्रांनो, आपण छान अशा भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहे. आता भाजी आपली छान होत आलेली आहे. यामध्ये मी टमॅटोची प्युरी ॲड करणार आहे. तर या प्युरीमध्ये मी अद्रकचा एक तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे आणि प्युरी करताना मी थोडीशी जाडसर केलेली आहे, जेणेकरून तिला शेजवान चटणीसारखा फ्लेवर लागायला हवा. तर मित्रांनो, आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. आता यामध्ये आपण ज्या वाफवलेल्या भाज्या होत्या कुकरमध्ये तर त्या ॲड करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की भाजीला एवढा लाल कलर का आला, तर आपण यामध्ये संपूर्ण एक मोठं असं बीट ॲड केलेलं आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला याच्यामध्ये फूड कलर घालायचा नाही आहे आणि आपल्याला नॅचरल कलर द्यायचा आहे, तेही लाल कलरमध्ये आपण पावभाजी बनवतोय, त्यामुळे आपण याच्यामध्ये बीटचं प्रमाण थोड्या प्रमाणात जास्त घातलेलं आहे, याची काळजी घेणे. तर मित्रांनो, यामध्ये मी हळद ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. आता मी यामध्ये बीटचं लाल पाणी ॲड करून घेणार आहे, जेणेकरून आपली भाजी खाली लागायलाही नको आणि भाजीला छान असा दाटसर लाल कलर यायला हवा. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपण फूड कलर कुठेही वापरलेला नाही आहे, घरगुती नॅचरल कलर मी येथे दिलेला आहे. अतिशय लालसर कलर इथे मिळालेला आहे आपल्याला बीटमुळे. तर तुम्हाला जर नॅचरल पद्धतीने पावभाजी बनवायची असेल तर तुम्ही बीटचं प्रमाण आहे ना थोड्या प्रमाणामध्ये वाढवायचं आणि खूप छान पद्धतीने ही अगदी हॉटेलसारखी लालसर प्रमाणामध्ये ही पावभाजी होते.
तर मित्रांनो, आपण पावभाजीमध्ये एव्हरेस्टचा पावभाजी मसाला ॲड करून घेणार आहोत. तर संपूर्ण मी अर्ध पाकिट यामध्ये म्हणजे म्हणाल तर 2 चमचे मी यामध्ये एव्हरेस्ट पावभाजी मसाला ॲड केलेला आहे
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट ॲड करणार आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता मी यामध्ये एक मोठी स्लाइस
बटर घातलेलं आहे, एक मोठी स्लाइस बटरची घातलेली आहे यामध्ये
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर मित्रांनो, आपण आता छान असा भाजीला तडका देऊन घेऊया. तर मी येथे तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक मोठं असं बटर घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक पळी मी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये मी लसणाचा आणि कोथिंबीरचा छान असा तडका देणार आहे. कोथिंबीर आणि लसूण छान असं तळल्या गेलेलं आहे. आता यामध्ये मी पावभाजी ॲड करून घेणार आहे. मी येथे 1 ते 2 प्लेट पावभाजी बनवणार आहे, त्यानुसार मी तव्यामध्ये पावभाजी ॲड करून घेते आहे. जर तुम्हाला एक वेळेस भरपूर अशी करायची असेल तर तुम्ही मोठा तवा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये संपूर्ण पावभाजी ॲड करू शकतात. तर छान असं तिला आपण परतून घ्यायचं आहे. बटरमध्ये ती संपूर्ण असं मिक्स व्हायला हवी.
तर मित्रांनो, मी यामध्ये आता बीटचं जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं होतं ते मी आता गरजेनुसार याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्या पद्धतीने पावभाजी थिक ठेवायची आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. आता मी पुन्हा एकदा भाजी छान अशी मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी यामध्ये 1 चमचा लाल तिखट ॲड करणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, बीटमुळे भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे. अगदी मार्केटसारखी लालसर आणि दाटसर अशी ही पावभाजी झालेली आहे. जर तुम्हाला लाल कलर हवा असेल तर तुम्ही बीटचं पाणी करून बाजूला ठेवू शकता आणि ते थोड्या प्रमाणात वाढवू शकतात. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मोझरेला चीज किस करून घेतलेला होता आणि तो टाकणार आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे तिला खूप छान असा रिचनेसपणा यायला हवा. तर मित्रांनो, आता आपण पावभाजीसोबत पाव टोस्ट करून घेणार आहोत. तर पाव छान असे मी फ्राय करून घेणार आहे. तर तवा छान तापलेला आहे आणि आता यामध्ये मी बटर लावते थोडंसं. संपूर्ण बटर मी तव्याला लावून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर फ्लेवर म्हणजेच कोरिएंडर फ्लेवरमध्ये मी पाव बनवणार आहे. तर मी इथे फ्रेश कोथिंबीर ॲड केलेली आहे, त्याच्यावर मी थोडीशी पावभाजी ॲड केलेली आहे. आता कोथिंबीर आणि पावभाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावर मी थोडीशी लाल तिखट ॲड केलेली आहे. लाल तिखट छान अशी मिक्स करून घ्यायची.
आता यामध्ये मी अर्धी पळीलाही कमी म्हणजे 1 चमचा इथे मी तेल ॲड करणार आहे. संपूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर मी आपल्या पाव ठेवून देणार आहे आणि दोन्ही साईडनी बारीक गॅसवर छान असे टोस्ट करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपला कोथिंबीर फ्लेवरमध्ये छान असा फ्रेश पाव तयार झालेला आहे. दोन्ही साईडनी अगदी 2 मिनटं छान असं अल्टीपल्टी करून घ्यायची आणि तयार आहे मित्रांनो आपला कोरिएंडर पाव. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारामध्ये दाखवणार आहे. तर मी थोडंसं तवा गरम करून घेतलेला आहे पुन्हा आणि त्यावर मी आता पुन्हा बटर ॲड केलेला आहे. आता आपण लसूण फ्लेवर बनवणार आहोत गार्लिक फ्लेवरमध्ये. तर मित्रांनो, मी थोडंसं बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे. थोडा जाडसर मी येथे लसूण ठेवलेला आहे आणि तो बटरमध्ये ॲड करूया. त्यामध्ये थोडीशी पावभाजी ॲड करूया 1 चमचा. त्यानंतर याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि पावभाजी मसाला ॲड केलेला आहे आणि थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहे. तर हे संपूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता संपूर्ण मिक्स झालेलं आहे. आता मी पाव पुन्हा याच्यावर ठेवणार आहे आणि दोन्ही साईडनी अल्टीपल्टी करून घेणार आहे. तर एक साईड आपण छान अशी होऊ देणार आहोत. आता पुन्हा छान असं दुसऱ्या बाजूने टोस्ट करून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने आपलं छान असं फ्राय तळल्या गेला
तर दुसऱ्या बाजूने छान असा पाव हा फ्राय झालेला आहे. आता आपण हा दुसरा पाव पण आपला तयार झालेला आहे. हा पाव आपला लसूण फ्लेवरमध्ये तयार झालेला आहे, म्हणजेच काय तर गार्लिक फ्लेवरमध्ये.
तर मित्रांनो, आपली तयार आहे बीटची पावभाजी. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही नॅचरल पद्धतीने बीटच्या कलरने कशी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.